नमस्कार भावांनो बहिणींनो, स्वयंपाक राहिलाय अजून, काही स्वयंपाक झाला नाही. बेसन बनवलंय, आता पोळ्या राहिल्यात बनवायच्या. पीठगीट भिजवलंय, पीठगीट भिजवून ठेवलंय, आता पोळ्या बिळ्या करावं लागल. म्हणलं आता बेसन बनवलंय म्हणून मग काय मी रेसिपीचं नाही बनवलं. म्हणलं बेसन सगळ्याच्याच घरी बनतंय, म्हणलं बेसन काय टाकावं आता. आज मला दळायला पण जाणं आहे आता. आज हरसू लवकर येणार आहे, पण म्हणलं आता घराला कुलूप असलं तर लेकरू आरबळ, ते आल्यावरच जाईन म्हणलं दळायला. आता आता येईन ते 10 वाजता, 12 वाजता येत असतोय, पण आज काय लवकर आलाच नाही. आज लवकर येणार आहे भावांनो बहिणींनो त्यो. मग त्याच्यामुळं म्हणलं लवकरच स्वयंपाक गिपाक आवरून घ्यावा ना. आमच्या हरसूल बेसन आवडतंय तर बेसन बनवलंय भावांनो बहिणींनो आज. आज काय बेसनच बनवलंय बापा म्या. का व?
काय म्हणली?
बेसनच बनवलंय आज. तुम्हाला आवडत नाही पण हरसूल लय आवडतंय बेसन.
जाऊ दे, पोरग खाते ना.
डाळ भात बनव म्हणे, सोमवारी डाळ भात खा वाटतोय त्याला कायम कायम. आणि काळ्या कढईत मग त्या दुसऱ्या कढईत बेसन बनवलं तर खलडण होत नाही आणि त्याला आवडतंय खलडण. तवा घेते भावांना बहिणींना आता पोळ्या करायला. आज आज आमच्या हरसूच्या आवडीचं जेवण हे लय आवडतंय त्याला बेसन, आणि लवकर येणार आहे ते, त्याच्यामुळं म्हणलं मग लवकरच स्वयंपाक करून घ्या. सकाळची घाई सगळ्याच बहिणीच्या मागं असती बापा, ही घाई स्वयंपाकाची. बरं वाटो नाही वाटो पण स्वयंपाक पाणी तर करणंच लागते लेकरा वाळायसाठी. आज सोपा स्वयंपाक हे बेसन. आणि येरी पण लेका हरसूला काय असं काय दुसरं काय खाऊ वाटत नाही, अंडे बिंडे काय खात नाही ते. बेसन तर लय आवडते त्याला, बेसन डाळ भात. लसण काय दारावर आला नाही, लसण संपलाय महा. आणि मग वरण हे बनवायचं असलं तिखट तर त्याला लसणाशिवाय लागत नाही चांगलं. ते म्हणे जिऱ्याची आणि मोहरीचीच फोडणी दे मम्मी, पण मी म्हणलं लसणाशिवाय नाही चांगली लागत म्हणून.
आता लसण काय बराबर यायला, लसणचे भाव वाढले तर कोणी लोक घेत नाही, तर लोक पण काही खायला यायला. आणि आपल्याला लसण पाहिजे भाजीला, आपल्याला लसणाशिवाय होतच नाही भावांनो बहिणींनो. 4-5 काचुळ्या होत्या, ते बेसन केलं. मग लसणावाल्याची वाट पाहा तर मग लेकरायला भुका लागत्यात, त्याच्यामुळं बेसन बनवलं. आणि एरी आवडतंय त्याला बेसन. आणि बेसन पण गरम गरमच खाऊ वाटते, थंड झालं ते नाही खाऊ वाटत. ते जेव्हा जेवायचं तवाच बनवलं आणि तवाच खायला चांगलं लागतंय ते. जवाच्या तवाच करायचं आणि जवा तवाच जेवायला बसायचं बेसन झालं तर. ते बेसन बनवले भावांनो बहिणींनो. फोडणी हे देताना नाही दाखवलं, बेसन सगळ्याच्याच घरी बनतंय. काय आल्लक रेसिपी असली तर वाटते चला दाखवू बघा. हरसू लवकर जर यायचा असला सांगून जातोय, मम्मी मी लवकर येणार आहे, मग स्वयंपाक आवरून घेत असते मग मी लवकर. आणि 12 वाजता जर यायचं असला तर मग चालतंय आरामानं. आपलं लवकर आवरलं जा तिकडे आपण फ्री होतो, जेवढ्या लवकर कामं आवरले घरातले तेवढ्या लवकर. आज दळायला पण जाणं आहे मला आता, दळायला बाजारलं, बाजार तर दर दिवसच भरतोय, बाजारात कधी गेलं चालतंय. इथं आपल्या गावाकडच्या नाही 8 दिवसाच्या 8 दिवसाला दर दिवस मार्केट लागेल असते भाजीपाल्याचं. त्याच्यामुळं मग पाऊस पाणी चालू आहे इकडं तर दारावर पण काही यायना. आणि असे पण आलू टमाटे येत नाही तिकडं, नाही तर बाकी सगळा भाजीपाला येतोय, पण कांदे गिंद्यासाठी जावंच लागते बाजार. आणि बाजार काय लांब नाही, घरापासून जवळच आहे आम्हाला, लय जवळ आहे, सगळं जवळ आहे, दवाखाने बाजार काय लांब नाही एवढं. कधी याच्या पप्पाला टाइम असला त्याचे पप्पा आणतात लसण गिसन, तर कायम तेच घेऊन येते. लसण मार्केटात भेटत नाही आता, तेच आणते तिथं. कामाकडे आला त्याच्यात एकदाच घेऊन ठेवत असते ते, आणि त्याला लसणाशी होत नाही. उडदाची डाळ करायची असली तर लय लसण टाकायला होते.
झाली आता शेकली आपली पोळी. पहा, झाली आपली पोळी तयार. बेसन पोळीला काय टाइम नाही लागत, तवाच होतोय स्वयंपाक. दोन दोन तीन आता बेसन केलंय, आता याच्या पप्पाला बेसन आवडत नाही. आता आलं दारावर काही तर यायला भाजी करावं लागन काही. बेसन खात नाही तर आम्ही दोघं माय लेकरं खातो. मला आवडतंय बेसन आणि माझ्या हरसूला आवडतं. आज तर आम्ही दोघांना चहा प्यायला नाही, दूध तसंच राहून गेलं. आता याच्या पप्पानं खमण हे आणलं तर मग दोघांना चहा नाही पिऊ वाटला. एकदा काही नाश्ता केला तर खाऊ वाटत नाही. हा काही दूध तसंच आहे. आणि हरसू काही काळी चहा पितोय तर दोघंच जण असतो आम्ही, पण याच्या पप्पाला लय घट चहा लागती मग, म्हणून मी दोन पाकिट आणत असते मोठा. संध्याकाळ लोक चालतंय मग ते. आणि सुरतचं दूध चांगलं येतंय भावांनो बहिणींनो, घट दूध येतंय. आपल्या इकडच्या आणि नाही, चांगलं दूध येतंय इकडं. उकडा लावायचा तर उकडा लावता येतोय, घरात घेऊन देत नाही ते लोक. उकडा लावायला असला तर आपला दूध लगे फेकून जाते. पण दोघच जण आहे आम्ही, पोरग काय दूध घेतं ते तर दुधाची चहा पित नाही, त्याच्यामुळं मग मी उकडा लावेल नाही. डेअरीवर जायचं आणि दूध घेऊन यायचं. सकाळी लय लवकर खुलत्या तिकडच्या डेअरी, 6 लगे 5:30ला डेऱ्या खुलत्या. लय लवकर लोक दूध घेऊन येते, ज्यायला लवकर चहा प्यायची सवय. आणि मग काय 5:30 वाजता जाणं होत नाही, मला शाळाचं आवरणं लागते हरसूचं. मी नसते अंधारात जात, मी 6च्या पुढं त्याचं आवरून बिवरून गेल्यावर जात असते. शाळाचं आवरून द्यायचं, नंतर चाललंच आहे आपलं घरचे काम. त्याचं आवरून बिवरून गेलं तर मी पण फ्री होते. मग दूध गीध आणायचं आपलं आणि तिथून पुढं चहा प्यायचा. सकाळी कपडे गिपडे सगळं काम आवरून मग मी दूध आणायला जात असते. घरातच पाणी येतंय तर लवकर कामं होते घरातले, मग चालतंय. आता कामं गिमं भांडे गिंडे सगळं झालंय, मग भांडे गिंडे घासले, आता बेसन बिसन कापले, आता पोळ्या गिळ्या करून घेते, झाड झुड करते, झाले काम.
काय आलं भाजीला दारावर तर पाहावं लागेल मग याच्या पप्पाची काय भाजी काय करायचं तर. आज सोमवार असल्यामुळं काय अंडी बिंडी नाही खात. उपवास राहतोय मला तर मग आम्ही काहीच खात नाही सोमवारी धरला. तिघा मायलेकरा स्वयंपाक करावा लागते. आमचे छोटू गावाकडे शिकायला, तुम्हाला तर सांगते मी सगळं. आई बाबाकडे शिकायला. एक पोरग आहे आमच्या सोबत, दोन लेकरं आहेत आम्हाला, पोरगं पोरगी. आता झाले आता पोळ्या, पाच सहा पोळ्या राहिल्या, एवढ्या पोळ्या झाल्या तर कामं आवरले मग. काही ना काही येतच राहते दारावर असे भंगारवाले, काही केळं, काही केळं काय आमचा हरसू खात नाही. केळं लय भारी येते ती काय इकडं. दोघच जण खातो आम्ही. त्याला केळं हे आवडत नाही. सफरचंद, डाळिंब असे खाणे खातोय तो. लय नाटके चालते त्याचे, हे नको ते नको. सोमवारी काय भात गीत बनवत नसते मी, डाळ भात बनव म्हणे मम्मी. आता सांगावं लागेल आज सोमवारचा बनवत नाही मग या. चला भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला उद्या. बाय भावांनो बहिणींनो.